नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रिपब्लिकन सेना गंगाखेड तालुक्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्तांत. गंगाखेड तालुक्यातील अतिक्रमणित गायरान जमिनी व इतर मागण्यासंदर्भात रिपब्लिकन सेनेच्या वतीने महातपुरी फाटा येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी भर दुपारी 12 वाजता महातपुरी फाटा येथे रिपब्लिकन सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यांच्या प्रमुख मागण्या अशा होत्या. महातपुरी येथील मागासवर्गीय लोकांनी गेल्या 40 वर्षापासून गायरान जमिनीवर राहत आहेत, त्यांना नियमित करून द्यावे व त्या जागेवरील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा. या गायरान जमिनीत बौद्ध समाज, मातंग समाज, बंजारा समाज, वडार समाज, मुस्लिम समाज आदी समाज बांधवांची वस्ती गेल्या 40 वर्षापासून आहे. यांना बेघर करू नये. तसेच यांना महातपुरी ग्रामपंचायतने नमुना नंबर 8ला लावून घ्यावे व सर्व नागरिकांना, रहिवाशांना नमुना नंबर 8चे उतारे देण्यात यावे. तसेच नाफेडने सोयाबीन खरेदी बंद केली आहे, तरी ती त्वरित चालू करावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. मालेवाडी व महातपुरी येथे सामाजिक न्याय भवनासाठी निधी मंजूर करावा. रमाई घरकुल योजना, पंतप्रधान घरकुल योजना आदी घरकुल योजनेतील घरकुलाचे अनुदान वाढवून द्यावे आदी मागण्यासंदर्भात रिपब्लिकन सेनेने रास्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी हे आंदोलन संविधानिक नियमानुसार शांततेत पार पडले. पोलीस प्रशासनाने व महसूल प्रशासनाने आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारून वरिष्ठाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले व पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून सामोपचाराने हे आंदोलन याच ठिकाणी मिटवण्यात आले. या आंदोलनकर्त्यामध्ये प्रमुखतः प्राध्यापक युवराज धसवाडीकर सर, महासचिव रिपब्लिकन सेना महाराष्ट्र, माननीय यशवंत भैया भालेराव, महासंघटक महाराष्ट्र राज्य रिपब्लिकन सेना, पूजनीय भदंत मुदिता नंदजी थेरो परभणी, किरण घोंगडे सर, युवा अध्यक्ष महाराष्ट्र, माधवदादा जमदाडे, राजकुमार सूर्यवंशी, आशिषदादा वाकोडे, महेंद्र सानके, प्रीतम वाकळे, राजेश गोटे, सुरेश पैठणे, नामदेव गालफाडे, शेख अफजल शेख अमजदभाई आदी मान्यवरांसह मातपुरी येथील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये उपस्थित होते.
असे वृत्तांत श्री वामनराव राठोड, जिल्हा उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी परभणी यांनी कळवले आहे. अशाच ताज्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहुयात काही क्षणचित्रे.
कायदेशीर मार्गाचा अवलंब करा. आपला जमाव बेकायदेशीर आहे. राष्ट्रीय महामार्ग थांबविता येत नाही. आम्ही आपल्या सोबत आहे. सरकार सकारात्मक आहे. कृपा करून आपण रस्त्यावर न येता सकारात्मक तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा, कारण सरकार तुमच्या बाजूने आहे. त्यासाठी फक्त आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करा.
Hello, hello.
आपला जमाव गैरकायदेशीर आहे. मी वारंवार सांगतो, आपला जमाव गैरकायदेशीर आहे. कृपा करून रस्ता सोडून जावे. आपला जमाव बेकायदेशीर आहे, रस्ता सोडून जावे. आपला जमाव बेकायदेशीर आहे, आपण रस्ता सोडून जावे.
बापाचं.
काल चर्चा झालेली आहे. काल चर्चा झालेली आहे, सगळं झालेलं आहे, सकारात्मक आहे. त्यासाठी सकारात्मक असताना आपण कुठल्याही ताठर भूमिका घेऊ नये.
हॅलो.
राष्ट्रीय महामार्ग परीक्षा चालू आहे.
गायरान आमच्या हक्काचं.
परीक्षा चालू आहे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.